महाविकास आघाडीच्या वतीनं आज आपण या पत्रकार परिषदेसाठी आपल्याला के आमंत्रित केला आणि आपण महाविकास आघाडीच्या वतीनं आपलं मनापासून आमच्या महाविकास आघाडीचे अध्यक्ष गोपनदादा पाटील यांनी विषय प्रस्तुवाच केलेला आहे साधारण ज्या समस्या पर्यंत महानगरपालिका शिडको नायना यांच्या संदर्भातल्या प्रलंबित आहेत त्या विषयावर मध्यंतरीच्या काळात दुर्माड्याच्या नायनाच्या आंदोलनानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या त्या कोकण पदवीधरची निवडणूक आली आणि या साऱ्या लहाट गाडग्यामध्ये कुठेतरी एक असं वातावरण निर्माण होऊ लागलं की बाबा जनता या साऱ्या विषयावर कन्व्हेन्स झाली की काय जनतेचा विरोध मावळला की काय ह्या विषयावरच आंदोलन जे थोडस थंडावलेलं होत त्याला चालना द्यावी पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत न मिळणाऱ्या सुविधांच्या बाबतीत न मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीत जनतेमध्ये जो रोष आहे तो कुठेतरी नाही की काय अशी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ लागला आणि म्हणून याच दरम्यान शिकून या वातावरणाचा फायदा घेत नायनाच्या क्षेत्रामध्ये बी पी एस वन टू पी पी एस टी थ्री तब्बल चार हजार कोटीचे रस्ते आणि गटराची विकास कामं त्या ठिकाणी टेंडर्स वगैरे प्रकाशित केले असा समज पनवेल आणि उरणच्या आमदारांनी जो या ठिकाणी नाटकेंद्रामध्ये नायनाला पाठिंबा देणारा मेळावा लिहिलेला होता त्याच्यानंतर निर्माण केला गेला, गेला। आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात विकास कामांचे ट्रेंडर वगैरे काढले गेले याचा कुठेतरी परिणाम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेवर होणार आहे आणि त्यामधून नायनाविरुद्धचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करावं परवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स असेल शासकीय असेल या विषयाच्या बाबतीतल्या आंदोलनाला पुन्हा गती द्यावी या उद्देशानं परवा झालेल्या महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाली आणि आज आपल्याला बोलावलेला आहे आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आम्ही आमंत्रित केलं आपण मोठ्या संख्येनं आलात आपलं स्वागत आहे आपण साऱ्यांना आणि आपल्या माध्यमातून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं सतरा तारखेला दहा वाजता विरुपाक्ष मंगल कार्यालय पनवेल या ठिकाणी ह्या क्षेत्रातील शिरको नैना महानगरपालिका यांच्याशी संबंधित समस्या जन जनआंदोलनं विविध मागण्यांवर या विभागातल्या मंडळींची चालू आहेत त्यांना या ठिकाणी एकत्र बोलावून त्यांच्या चळवळीचं सुशुद्धीकरण करणं ह्या उद्देशानं एक परिषद आम्ही आयोजित करतोय त्या परिषदेला करतो आपल्या प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि या सहकार्य करावं म्हणून आपल्याला बोलावलेला आहे आपण बघतोय की शेजारच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना परवाच करमाफीचा निर्णय घेण्यात आला आपल्या पनवेल महापालिका हद्दीतील पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतचा घराला करमाफी द्यावी म्हणून आपण विधिमंडळात मागणी केली सातत्यानं आम्ही मंडळी रस्त्यावर आंदोलनं करतोय नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्र्यांना वारंवार शिष्टमंडळ निवेदनं होत आहेत पालकमंत्र्यांना निवेदन शिष्टमंडळ होत आहेत पण निर्णय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असणारे खासदार श्रीकांत शिंदेच्या पलावामधल्या वसाहतीसाठी झाला निर्णय नव्या मुंबईसाठी झाला पण पनवेल पालिकेतल्या रहिवाशांसाठी मात्र होत नाही आहे आणि म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश जनतेचा रोष या ठिकाणी रस्त्यावर आणावा आणि या प्रश्नाला वाचा फोडावी या उद्देशानं आम्ही मंडळी परिषद आणि परिषदेमध्ये जी काही चर्चा होईल ज्या काही सूचना येतील जे काही निर्णय होतील त्या अनुषंगानं भविष्यातलं आंदोलन करायला मागतोय या विषयाच्या बाबतीत आपल्याला माहिती द्यावी म्हणून बोलावलेलं आहे आपण आला आपले सारे सरकारी या ठिकाणी आहेत अमरदानी सुप्रवाच केलं की काही विषय शासन तर आपण आपल्या प्रतिष्ठित माध्यमांच्या माध्यमातून ह्याला प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची विनंती महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही